प्रभाग पंधरा मध्ये महिलांसाठी होम मिनिस्टर स्पर्धा, उत्साहात लुटला खेळाचा आनंद. योगिता ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त महिलांसाठी धमाल सोहळा. नाशिकच्या प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये महिलांसाठी आनंदाचा महोत्सव. होम मिनिस्टर स्पर्धेच्या माध्यमातून महिलांना खेळ, मस्ती आणि विरंगुळ्याचा मनमुराद आनंद मिळाला. शिवसेना आणि शिवाय फाउंडेशन यांच्या वतीनं युवासेना राज्य कार्यकारिणी सदस्य आणि प्रभाग पंधरा मधून उमेदवारीसाठी इच्छुक असलेल्या ॲडव्होकेट योगिता ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त या भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन आणि महापुरुषांच्या प्रतिमा पूजनानं करण्यात आली. यावेळी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. केक कापून योगिता ठाकरे यांचा वाढदिवस जल्लोषात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिवसेनेचे उपनेते व जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते होते. त्यांनी ॲडव्होकेट योगिता ठाकरे यांच्या कार्याची प्रशंसा करत प्रभाग पंधरासाठी त्या सक्षम उमेदवार ठरतील असं मत व्यक्त केलं.
ताई, तुमचं अभिनंदन यासाठी की तुम्ही वाढदिवस तुमच्या सर्व ला- आमच्या लाडक्या बहिणींबरोबर करता,
क्या बात है सर, टाळ्या झाल्या पाहिजे.
कारण हा आनंद वाटण्याचं तुम्ही काम करता खरं तर. आणि मला वाटतं तुम्ही खऱ्या अर्थानं माननीय एकनाथ शिंदेच्या शिलेदार आहात. शिवसेना ही समाज काम करणारी आहे. वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचं सगळ्यांना माहिती आहे की ऐंशी टक्के समाजकारण म्हणजे समाजासाठी तुमच्यासाठी काम करायचं आणि केवळ वीस टक्के देशमुखताई राजकारण. त्यामुळे ह्या नवीन आमचे जे उमेदवार आहेत, मी उमेदवार यासाठी म्हणतो की पुढे इलेक्शन्स पण आहेत, पण यांच्या मागे उभे राहा, शिवसेनेच्या मागे उभे राहा, एकनाथ शिंदे साहेबांच्या मागे उभे राहा, हीच तुम्हाला विनंती. योगिताताई, तुम्हाला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
या कार्यक्रमात सासू सून सुपर जोडी, तरुणींसाठी खास ग्रुप गेम्स आणि मनोरंजन प्रधान विविध स्पर्धा खेळवण्यात आल्या.
पण सगळ्यांना पुरून उरणारी अशी आमची योगिता आहे, जिने उत्तर महाराष्ट्र युवती सेनेचं पद आज पक्षाने एवढी मोठी जबाबदारी तिच्यावर दिल्यानंतर कुठलाही राजकीय सामाजिक वारसा अनुभव नसताना समर्थपणे पेलली आणि युवती सेनेचं कार्य काय असतं आणि युवती सेना किती छान काम करू शकते हे योगिताच्या माध्यमातून आज सर्व आम्हाला महिला आघाडी सहित पूर्ण नाशिककरांना, उत्तर महाराष्ट्राला आम्हाला योगिताचा खूप खूप अभिमान आहे. नगरसेविका तर ती होईलच, पण या प्रभागाची उत्कृष्ट नगरसेविका होण्याचं काम आमची योगिता भविष्यात करेल आणि हे काम करण्यासाठी तुमच्या सर्व बहिणींचं, मैत्रिणींचं, मावशींचं मार्गदर्शन आणि शुभेच्छा आजच्या तुमच्या सर्वांच्या उपस्थितीवरून निश्चितच योगिता तुझ्या मागे आहे.
खरं तर आता तिला शुभेच्छा काय द्याव्यात, ती इतकी गोड आहे का माझ्या शुभेच्छा त्यापुढे फिक्या पडतील हे मात्र नक्की. सर्वसामान्य घरातील आम्ही दोघीही आहोत आणि आज मन आनंदाने भरून आलं की खूप छान तिने नियोजन केलं आणि हे सगळं बघून कुठेतरी वाटलं का ही आमची शिवसेनेची भावी नगरसेविका नक्कीच. आणि या सगळ्यांचं औचित्य साधून शिवसेना महिला आघाडीच्या वतीने मी तिला वाढदिवसाच्या खूप खूप आनंददायी, आरोग्यदायी अनंत शुभेच्छा देते.
जर महापालिकेची निवडणूक जर भविष्यामध्ये झाली आहे तीन चार महिन्यामध्ये, तर तिन्ही जर निवडणूक लढवली चालेल का तुम्हाला? तर योगिताई, तुम्ही चांगलं काम करता निश्चित. तुम्हाला सांगतो का, जो कार्यकर्ता म्हणून समाजामध्ये महिलांमध्ये जो काम करेल निश्चित परमेश्वर सुद्धा त्याच्या पाठीशी असतो. आणि म्हणून ताई तुम्ही काम करत आहात, निश्चित तुम्हाला परमेश्वर चांगली संधी दिल्याशिवाय राहणार नाही. आमच्या शुभेच्छा आहेत. मी तर एक काँग्रेस पक्षाचा छोटा कार्यकर्ता आहे, परंतु तरी सुद्धा आमची मदत निश्चित तुम्हाला एक भाऊ म्हणून निश्चित राहील.
स्पर्धेत सहभागी झालेल्या महिलांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
अ, म्हणजे योगिता ताईंनी आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त अतिउत्तम असा महिलांसाठी खास कार्यक्रम राबवला आहे आणि आज मी तो कार्यक्रम अटेंड केला आणि खूप एन्जॉय केला. आणि त्यांनी एक महिलांसाठी आजच्या दिवशी एवढा सगळा विचार करून आज सगळ्या महिलांसाठी त्यांनी टाइम दिला, एक अ, नवीन उप- उपक्रम केला आणि त्या उपक्रमामध्ये म्हणजे मी स्वतः पर्सनली खूप एन्जॉय केला. आपण त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देऊ.
आम्ही रोज कामावर असतो. आज आम्हाला योगिता ताईंमुळे म्हणजे वेळ भेटला आणि आम्ही त्यांच्यामुळे आज खूप मोठा कार्यक्रम खेळण्यात आला आहे होम मिनिस्टर म्हणून आणि खूप एन्जॉय केला आणि गिफ्ट एवढे भरपूर आम्हाला मिळाले आहे. त्यामुळे योगिता ताई खूप धन्यवाद आणि वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
कार्यक्रमाचे अध्यक्ष शिवसेना उपनेते अजय बोरस्ते यांच्यासह नगरसेवक राहुल दिवे, महिला आघाडीच्या प्रमुख सुवर्णा मटाले, युवती सेना जिल्हा प्रमुख स्वाती देशमुख, ॲडव्होकेट अस्मिता देशमाने आणि इतर मान्यवरांनीही सहभाग घेतला. मोठ्या संख्येनं महिला उपस्थित होत्या. साडेतीन तास चाललेले या धमाल सोहळ्यात महिलांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. या उपक्रमातून योगिता ठाकरे यांच्या शिवसेना शिंदे गटाकडून प्रभाग पंधरा मध्ये राजकीय तयारीचाही स्पष्ट संकेत मिळत असल्याचं बोललं जात आहे. Nine news maharashtraसाठी योगेश सोनवणे, नाशिक.